मित्रांनो, आजचा हा दिवस म्हणलं तर सगळ्यात काळा दिवस म्हणला जाईल, कारण जे सगळ्यांचे लाडके आपले रणजित निंबाळकर सर ते आपल्यासोबत आज राहिले नाहीत. भरपूर त्यांनी कमी वेळेत नाव केलेलं मित्रांनो, आणि असं व्यक्तिमत्व होतं ते. मला वाटतं या मी पण असंच त्यांच्यासोबत मैदानात गेलो, आम्ही बसायचो, एकत्र बोलायचो. म्हणजे त्यांच्यासारखा माणूस होणे नाही, कारण त्यांची कमी आपल्याला मित्रांनो सगळी भासत राहील. कारण तो माणूस असा की एखादा कोणी जरी रस्त्याने जाणार जरी हाक मारली किंवा थांबवली जरी किती जरी घाईत असले तरी तो माणूस थांबणार, त्या माणसासोबत बोलणार, मगच जाणार. असा माणूस पुन्हा नाही मित्रांनो. आणि हे घडलंय ते खूप वाईट घडलंय, असं कोणासोबतच घडू नये. एखाद्याचा दुश्मन जरी असला तरी असली गोष्ट घडू नये, कारण सरांच्या आठवणी आपल्यासोबत ह्या कायम राहतील. कमी दिवसात जास्त नाव केलं सरांनी, मनामनात लोकांच्या घर केलं. सर म्हणजे एवढं दिलखुलास व्यक्तिमत्व होतं मित्रांनो की जो त्यांच्यासोबत राहील किंवा वेळ काढेल त्यांनाच कळणार की सर काय आहेत किंवा काय नाही. म्हणजे एकदम दिलदार माणूस. त्यांनी म्हणजे त्यांना पैशाची वगैरे काही व्हॅल्यूच नव्हती, एकदम दिलदार माणूस. आणि तसल्या माणसासोबत असं घडलंय तर ज्यांना हे सगळं केलंय किंवा जे गुन्हेगार आहेत त्यांना कठोर कारवाई केली पाहिजे, ही शासनाला मी विनंती करतो. आणि 100% कारवाई करा, कारण एखाद्या चांगल्या व्यक्तीसोबत असं कधीच घडलं नाही पाहिजे आणि कधीच घडू नये. त्यांच्याबद्दल मित्रांनो आता बोलायचं म्हणजे मला शब्दच फुटत नाही ती, कारण सर म्हणजे सरच होते. सरांच्यासारखं आता मित्रांनो काय तुम्हाला सांगू, सरांच्या बद्दल बोलेल तेवढं कमीच आहे. जेवढं त्यांच्यासोबत वेळ घालवलेला आहे त्या सगळ्या आठवणी आता जागे होत आहेत आणि ते सगळं जे क्षण आहेत ते आठवतात की सरांच्या सोबत बसलेलो, बोललेलो, त्यांच्या बाईट्स घेतलेल्या, सगळं आठवते. त्यामुळं जे आरोपी आहेत त्यांना सजा मिळावी आणि चांगली कठोर सजा मिळावी हीच शासनाला विनंती करतो. आणि आता ते तर आपल्यासोबत राहिले नाही ते, पण आपण एवढंच करू शकतो की त्यांच्या आत्म्याला शांती लाभो हीच ईश्वरचरणी प्रार्थना करू शकतो, देवाला प्रे करू शकतो.